सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतोय मित्रांनो आपल्या दिशेने. मित्रांनो, आज एक गोष्ट तुम्हाला एक विशेष सांगणार आहे की आपण दररोज आपल्या दिशेने वाटचाल करत असतो, गाडी चालवत असताना तो आपण हायवेवर असताना मागून काही येणारे लोक जसे आपल्याला हॉर्न देत असतात, बरोबर आहे. तो आपलं लक्ष वगैरे असलं तर ठीक, बरोबर आहे. पण लक्ष असताना देखील काही काही येडे लोक आजकाल असे झाले आहेत की त्यांना म्हणजे खूप वाईट सवय आहे हॉर्न द्यायची, बरोबर आहे. तो येड्यासारखे आपले नको त्या वेळेला ते लोक हे हॉर्न देत असतात, बरोबर आहे. सो मित्रांनो, हल्लीच काही मी अशा घटना बघितल्या आहेत, आता दररोज माझ्या कानावरती येत आहे, मी त्या त्याच्याशी तुमच्याशी जास्त काही सांगू शकणार नाही, पण एक दोन घटनाही तुमच्याशी शेअर करणार आहे. त्या म्हणजे अशा की काही लोक खरंच म्हणजे एवढा जे उलट्या काळजाचे असतात की नाही की हॉर्न वाजवला एक तर त्यांना सहन देखील होत नाही, नाहीच आवडत नाही यार कोणाला. म्हणजे तुम्ही एकदमच अति एकदमच अति जर तुम्ही जर कोणाला हॉर्न द्याल त्याला कसं काय सहन होणार आहे हे तुम्हीच विचार करा एकदा. आपण जर वारंवार मागून जर हॉर्न देत असला कोणालाही तर त्याला सहन होणार कसं, नाही सहन होणार ना, बरोबर की नाही. तो एवढं काम नक्कीच करा की मागून जेव्हा तुम्ही चालित असता तुमच्या समोर कोणी असलं, त्याचं लक्ष नसलं माहीत नाही, बट एखादी वेळेला ठीक आहे, बट वारंवार त्याला हॉर्न प्लीज देऊ नका. सहन नाही होत यार कोणाला. आणि त्याच्या कारणानं बरेच झगडे भांडणं मी बघितले देखील आहे. हल्ली दोन भांडणं तर अशी बघितली आहे की काही जणांनी लय विचित्र यार त्यांना मारहाण वगैरे केली. तो सगळं यार लय चुकीचं आहे यार, तो असं करू नका प्लीज. आणि वारंवार कोणाला तर हॉर्न देऊच नका. त्याचं लक्ष नसेल गोष्ट वेगळी आहे, दुरून तुम्ही बघू शकता, जाऊन त्यांच्याजवळ बघू शकता, माहिती पडेलच ना. बट तुम्ही त्याला एवढं देखील त्रास नका देऊ की तो म्हणजे एवढं म्हणजे खूप म्हणजे हे होऊन जाईल. तो निघतोय मित्रांनो, बनत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. हल्ली पण ऊन देखील बरीच वाढलेली आहे, बारा जवळपास पंचेचाळीसच्या जवळपास चाललेला आहे. हो, सगळं अवघड होत चाललेलं आहे. जाहीरची गोष्ट आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तो असतो सगळीकडेच, ऊन वाढतच चाललेली आहे. रोडच यार अति जास्त त्याच्या पलीकडे.
सिमेंटही चाललं. एवढं मोठा ट्रेलर घेऊन चालला यार तो. तो मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. चला.